निसर्गवासी आदित्य सुरेश काळे यांच्या दहावीच्या निमित्ताने उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर, ज्यांची प्रवचन रूपी सेवा झाली ते युवा कीर्तनकार हरिभक्त परायण पोपट महाराज खंडागळे, उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या साऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी आदित्यच्या घटनेबद्दल या ठिकाणी वाहपाव केलेला आहे. दुःख इतकं तीव्र आहे ते आपण शब्दात मांडू शकत नाही, किंबहुना कितीही पैसे दिले तरी ते दुःख हलकं होऊ शकत नाही. सगळ्यांनी सांगितलं की आदित्यचं दुःखद निधन झालेलं आहे, आदित्य दुर्दैवी निधन झालेलं आहे, पण मी सांगेन का आदित्यचं या ठिकाणी बलिदान गेलेलं आहे. चांगलं आणि वाईट ही गोष्ट कळावी. गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये किंबहुना तीस पस्तीस वर्षामध्ये चांगलं आणि वाईट गोष्ट समाजाला कळावी यासाठी खर तर आदित्यचं बलिदान गेलेलं आहे आणि ते बलिदान आपल्याला वाया जाऊ द्यायचं नाही. बऱ्याच वेळेला अशा घटना खरं तर घडल्या, आपण पाहिलं तालुक्यामध्ये घटना घडल्या, महाराज शूटिंग मध्ये लोक आली, पण जी आता तुम्ही यादी वाचून दाखवता त्यावेळेस देखील बऱ्याच वेळेला पोपट महाराज तुम्ही मदतीचं आव्हान करता प्रवचनातून आणि याद्या करता. मला सांगायचं की अशा शूटिंग मध्ये येणाऱ्या लोकांचं नाव त्या यादीमध्ये आहे का पाचशे रुपयामध्ये, याची सुद्धा समाजाने खर तर बघितलं पाहिजे, तपासून बघितलं पाहिजे. आणि या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलं, संजू तू बोलला तळमळीने बोलला, आपण बोललो की लोकांना वाटतं की राजकारण केलं, पण मला समाजाला सांगायचंय की आम्ही राजकारण करत नाही, वास्तव तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतोय. मला तुम्ही सांगा की ठाकरवाड्यांच्या समाजा विकासाबद्दल त्याच्याबद्दल बोललं गेलं, परंतु आपल्या भागामध्ये जे नेतृत्व आपण दिलं दिलं जातंय ते खरंच धोरणात्मक निर्णय घेणे त्याचं योग्यतेचं आहे का, हे आपण कधी बघितलंय का? फक्त जो धांगडधिंगा करू शकतो, डीजे आणू शकतो, बँड लावू शकतो, ढोल ताशे वाजवू शकतो, अशी लोक समाजाचं नेतृत्व करणार आहेत का? हे आपल्या स्वतःच्या मनाला आपण खरं तर विचारलं पाहिजे. आपण ते विचारत नाही. ज्यावेळेस ती निवड करायची प्रक्रिया येते तेव्हा आपण भांबावून जातो, आपण सत्सद्विवेक बुद्धी बाजूला ठेवतो. मग ती साध्या सरपंचाची निवडणूक असो किंवा ती आमदारकीची असो, आपण ती गोष्ट बघत नाही आणि मग सातत्याने ते आपल्याला खरं तर भोगावं लागतं. म्हणून मी या आदित्य भाऊच्या बलिदानाच्या निमित्ताने खरं तर आज संपूर्ण समाज जमलाय. डॉक्टर साहेब आपण बोलले ही गोष्ट खरी आहे.
अजूनही ठाकर समाज, महादेव कोळी समाज, किंबहुना तालुक्यात असणारा कातकरी समाज, भिल्ल समाज आपण एकत्र अजिबात नाही. आणि जसं सचिन भाऊंनी सांगितलं, किंबहुना ललित भाऊ बोलला किंवा संजू बोलला की फक्त समाज किंवा जात आपला विकास करू शकणार नाही. अठरा पकड जातीची लोक एकत्र घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते आजही साता समुद्रा पलीकडं, आजही वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे धडे यासाठी दिले जातात की सर्व समाजाला बरोबर घेऊन खरं तर आपण पुढे गेलेलो आहे. मग ही गोष्ट आपल्या समाजामध्ये कधी रुजणार आहे? का फक्त काही निवड करण्याची प्रक्रिया आली का मग आपण भांबवून जाणार, हा माझ्या जातीचा, हा माझ्या याचा, हा विचार करून जर आपण केला तर भविष्य बाकी आपल्याला खूप कठीण आहे. का आपल्या भागामध्ये धोरणात्मक निर्णय घेतला नाही? आज मोठमोठ्या प्रकल्पांना गायरान जमिनी दिल्या जातात. तुम्ही सांगितलं की ठाकर समाजाला घर बांधायला जागा नाही, का नाही एखादा ठाकर वाडी विकास आराखडा तयार केला, का कलेक्टरकडे मांडला नाही आतापर्यंत? आमदार खासदार त्यांच्या पद्धतीने काम करतात. या ठिकाणी आदरणीय दादा बसलेले आहेत. दादा आल्यानंतर गेल्या वीस पंचवीस तीस पस्तीस वर्षापासून जे आपल्या भागाची परवड होती, रस्ते नव्हते, मुख्य रस्ते जोडण्याचं काम दादांनी केलं. दादाला माहित होतं, दादा जेव्हा इथं तालुक्यात आले तेव्हा लोक म्हणायचे कुत्र्याला चालता येत नाही तर माणसाला पूर्ण असे रस्ते होते. रस्ते बनवले. काय केलं आपण सर्व लोकांनी? इथं मला राजकारणावरती बोलायचं नाही, पण मला आपल्याला जागृत करायचे की आपण सर्वांनी एकजुटीने आणि सदसद विवेकबुद्धी ठेवून खरं तर काम केलं पाहिजे. बऱ्याच माणसांनी या ठिकाणी इन्शुरन्स बद्दल सचिन भाऊ बोललं गेलं, पण आपल्याला माहिती आहे की आदरणीय शरददादांनी निवडणुकीमध्ये सांगितलं होतं की माझ्या महिला भगिनी अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातल्या आणि माझे तरुण सहकारी अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील यांचा विमा मी उतरवणार आहे. आपण पुस्तकं गावोगावी दिल्यात, पण किती लोक तो फॉर्म भरतायत, किती लोक पुढे येऊन त्याच्यावरती विचार करतायत? लोक विचार करत नाही. घटना घडली का मग उरबडवायला सुरुवात करतात. मला समाजाला सांगायचे, आता आपल्याला डोळे उघडे ठेवून आपल्याला वागावं लागेल. मी दादांना विनंती करणार आहे, त्या फॉर्मची मुदत संपले खरं तर, परंतु आपल्याला ठाकर वस्त्यांमध्ये जाऊन, आदिवासी पाड्यांमध्ये वस्त्यांमध्ये जाऊन ते फॉर्म खरं तर अजिंक्य भाऊ भरले गेले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांना ते विमा कवच मिळाला पाहिजे. आदरणीय दादा देखील विमा संरक्षण उतरू पाहतात. किंबहुना पोस्टाची सुद्धा मोठी योजना आहे सातशे पंचावन्न आणि पाचशे पंचावन्न रुपयामध्ये. आपल्यासाठी सातशे पंचावन्न पाचशे पंचावन्न खर्च करू शकत नाही. आपण जर विचार केला तर गुटखा खाऊन लोक दिवसभर शंभर रुपये दीडशे रुपयाचा गुटखा थुकतात. पण जर आपण म्हणलो की आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी सातशे पंचावन्न रुपये भरायचे किंबहुना पन्नास रुपये सभासद बी भरायचे, मग त्याच्यासाठी लोक लगेच अनेक प्रश्न, पन्नास रुपयेच का घेतात असे प्रश्न खरं तर विचारायला सुरुवात करतात. मला या निमित्ताने समाजाला कळकळून विनंती करायची की झालं आता बस झालं, आता सहन करण्याची शक्ती बाकी आमच्या कोणामध्ये देखील उरलेली नाही. एका बाजूला आदित्यचं त्या ठिकाणी दुर्दैवी निधन निधन झालेलं आहे, बलिदान गेलेलं आहे. बऱ्याच वेळेला त्याला न्याय द्यायचं सोडून बरीच लोक त्या ठिकाणी ज्या व्यक्तीच्या मानवनिर्मित कृत्यामुळे घडलं तो कसा चांगला आहे हे सांगण्याचा देखील प्रयत्न करीत होते. हे मला जास्त खरं तर वाईट वाटलं. आमच्यासारखे तरुण हे समाजामध्ये खरं बोलण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हे कसे खोटे आहेत हे सांगण्याचं जेव्हा काही लोक खर तर प्रयत्न करतात ना, तेव्हा काळजाला खर तर मनापासून दुःख होते. हे बलिदान मित्रांनो वाया जाऊ देऊ नका. भविष्यामध्ये सदसद विवेक बुद्धीने विचार करा आणि जी काय अशी मानवनिर्मित काम करणारी जी काय माणसं आहेत, जी समाजाला चुकीची दिशा देतात, कधी चांगली दिशा दिली नाही. मला तुम्ही सांगा, कधी म्हणलं का आमच्या भागामध्ये एखादं मोठं हॉस्पिटल पाहिजे, आमच्या भागामध्ये चांगल्या शाळा पाहिजेत, आमच्या भागामध्ये चांगलं ट्रेनिंग सेंटर पाहिजे, आमच्या भागामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वाचनालय पाहिजे, आमच्या इथं चांगल्या व्यायामशाळा पाहिजेत, अशी मागणी करताना कधी बघितली, कधी ऐकली? कधीच नाही. आजही ज्या जिल्हा परिषदेने उभे केलेले प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत सचिन भाऊ, अजूनही ते आपण पाहतो त्यांना घरघर लागलेले, डॉक्टर आहेत तर नर्स नाही. अशी परिस्थिती जर आदिवासी भागाची जर असेल तर याच्यावरती जर बोलला आणि याला जर कोणी म्हणत असेल हे राजकारण करतायत, तर होय, छाती ठोकून सांगतो की जर माझ्या समाजाच्या हिताचं असेल तर ते राजकारण भविष्यामध्ये करणार. आणि जर कोणी या ठिकाणी वापव केला, लोकांच्या घटना घडल्या का मग कपडे काढायचे, आणि स्वतःची घटना घडली, स्वतःच्या हातून घडली का मग पळून जायचं. पळून जाणारे जरी पळून गेले असतील तर आता शिकलेले तरुण आहेत, आम्ही सांगतो, छाती ठोकून सांगतो की आमचा समाज आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. हे आम्हाला पोटतिडकीने या ठिकाणी बोलावं लागतंय. भविष्यामध्ये अशा गोष्टी आपल्याला शंभर टक्के बोलाव्या लागतील. आपल्याला लोकांना वाडी वस्तीमध्ये जाऊन जनजागृती करावी लागेल संजू, तेव्हा खरं तर आपला समाज कुठंतरी एकवटल्याशिवाय राहणार नाही. असो अधिकच बोललो, पण मी जे बोललो त्या मुद्द्यांवरती मी ठाम असतो, मी माघार घेत नाही, किंबहुना दिलगिरी सुद्धा महाराज व्यक्त करत नाही. जे बोललो ते बोललो, समाजासाठी बोललो. आदित्यच्या जाण्याने कुटुंबावरती इतकं प्रचंड दुःख झालेले, त्या कुटुंबाला देखील गोलमाल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना देखील भावनिकतेमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला. मला विनंती करायची की बाबांनो, आदित्यचं बलिदान वाया जाऊ देऊ नका. स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या ज्याला आपण म्हणतो की स्वतःच्या हितासाठी आदित्यच्या कुटुंबाला आणि बाकीच्या गोष्टीला कोणी गुंजाव करू नका, त्यांना कोणी दबाव आणू नका. त्यांना लढण्यासाठी ज्या ज्या तरुणांनी मदत केली, मग त्याच्यामध्ये ललित जोशी असेल, किरण असेल, राजूभाऊ डुंबरे असतील, सगळी मंडळी, अशोक तुम्ही सगळे, अजिंक्य भाऊ तुम्ही सगळे मंडळी, या सगळ्या मंडळींचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. यामध्ये डॉक्टर केदारी सुद्धा आपल्याला वारंवार मार्गदर्शन नेहमीच करत असतात. या सगळ्या लोकांचा मी या ठिकाणी आभार व्यक्त करत असताना जे आदित्यच्या कुटुंबाला जे प्रचंड दुःख झालेलं आहे त्या दुःखामध्ये मी माझ्या वैयक्तिक गवारी परिवाराच्या वतीने सहभागी होतो. माझं हिवरेतर्फे विनय आणि सुकावेडे ग्रामस्थांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. ओम शांती, ओम शांती.